नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. काल मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला आहे. या मंत्रिमंडळामध्ये भाजपने पुन्हा एकदा dhangar समाजाबद्दलचं सापत्न वागणूक दाखवून दिलेलं आहे. विशेषतः यासाठी देवेंद्र फडणवीस यांना जबाबदार धरलं पाहिजे. त्यांनी dhangar समाजाला न्याय दिलेला नाही. म्हणजे अनेकांना वाटलं होतं, गेले काही दिवस दहा पंधरा दिवसापासून सतत चर्चा होती, वृत्तपत्रांनी बातम्या दिलेल्या होत्या, चॅनलनी बातम्या दिल्या होत्या, डिजिटल मीडियाने बातम्या दिल्या होत्या की gopichand padalkar हे मंत्री असतील, परंतु gopichand padalkar यांना मंत्रीपद दिलं गेलेलं नाही. त्यामुळे dhangar समाजामध्ये प्रचंड अशी संतापाची लाट उसळलेली आहे. dhangar समाज नाराज झालेला आहे. कारण हे सरकार जे सत्तेवर आलं, हे सत्तेवर सरकार आलं त्यासाठी जसं लाडक्या बहिणीने ह्या सरकारला सपोर्ट केला होता तशा पद्धतीनेच obc आणि obc मधलाही dhangar समाज यांच्याकडून मोठ्या प्रमाणामध्ये सत्ताधारी पक्षाला मतदान झालेलं होतं असा कयास आहे, असं विश्लेषकांनी म्हटलेलं आहे. लक्ष्मण हाके यांनी मोठं आंदोलन केलं होतं, त्याचाही फायदा असा झाला होता की dhangar समाजाने सत्ताधाऱ्यांना मतदान केलं होतं. परंतु याची जाणीव मात्र भाजपने ठेवलेली नाही, देवेंद्र फडणवीसांनी याची जाणीव ठेवलेली नाही आणि dhangar समाजावर मोठा अन्याय केल्याची भावना लोकांमध्ये आहे, dhangar समाजामध्ये आहे. जे gopichand padalkar आहेत ते gopichand padalkar हे देवेंद्र फडणवीस यांचे अतिशय निकटवर्तीय समजले जातात, त्यांचे खास आहेत असं समजले जातात. आणि देवेंद्र फडणवीस नक्की आणि देवेंद्र फडणवीसांनी gopichand padalkar यांचा पुरेपूर वापर केला होता. कशासाठी वापर केला होता तर विरोधकांवर टीका करण्यासाठी. म्हणजे gopichand padalkar शरद पवारांवर कुठल्या शब्दात टीका करतात, बाकीच्या विरोधकांवर कुठल्या शब्दावर शब्दात टीका करतात, अतिशय खालच्या पातळीला जाऊन ते टीका करतात. आणि हे कुणावरून टीक हे कुणाच्या सांगण्यावरून टीका करत असतील तर ते देवेंद्र फडणवीस या यांचाच, म्हणजे जरी देवेंद्र फडणवीसांनी तसं सांगितलं नसलं तरी त्यांचा छुपा किंवा त्यांचा पाठिंबा की तुम्ही तुम्ही जे काय हे पडळकर जे काय बोलतायत त्याला देवेंद्र फडणवीस यांचा छुपा पाठिंबा शंभर टक्के होता. आणि मग देवेंद्र आणि त्याच्या गोपीचंद पडळकरांच्या या सगळ्या कार्यपद्धतीवर स्वतः देवेंद्र फडणवीस प्रचंड खुश आहेत. कालही त्यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की gopichand padalkar हे एक चांगले कार्यकर्ते आहेत, परंतु gopichand padalkar यांना त्यांनी मंत्रीपद दिलेलं नाही आणि त्याबद्दल dhangar समाजामध्ये प्रचंड मोठी नाराजी पसरलेली आहे. या उलट भरणे दत्ता भरणे जे आहेत त्यांना कॅबिनेट मंत्री देण्याचं काम अजित पवारांनी केलं. अजित पवारांनी dhangar समाजाने जे काही महायुतीला मदत केलेली आहे ते अजित पवारांनी ओळखलं, परंतु देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा ओळखलेलं आहे, परंतु त्यांनी तेवढं औदार्य दाखवलेलं नाही की एखाद्या dhangar समाजाच्या नेत्याला मंत्रिपद द्यावं. बरं, गोपीचंद पडळकरांना समजा मंत्रिपद द्यायचं नसेल तर त्यांनी किमान राम शिंदेंना द्यायला पाहिजे होतं. जे ram shinde यापूर्वी या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होते त्यांना त्यांनी आता मंत्रिपद द्यायलाच पाहिजे होतं, त्यांनाही दिलं नाही. म्हणजे दोन त्यांच्याकडे ऑप्शन होते, दोन पर्याय होते, दोघांनाही मंत्रिपद दिलं गेलेलं नाही. Devendra Fadanvis यांच्याविषयी खरं तर dhangar समाजामध्ये प्रचंड राग आहे, कारण बारामतीमध्ये प्रचंड मोठं म्हणजे दोन हजार चौदाच्या अगोदर प्रचंड मोठं असं आंदोलन उभं राहिलं होतं आणि कशासाठी तर dhangar समाजाला जे अनुसूचित जमातीचं जे आरक्षण लागू आहे भारतीय राज्यघटनेमध्ये त्याचं तो ते आरक्षण दिलेलं आहे, त्याची अंमलबजावणी करावी अशी dhangar समाजाची मागणी आहे. परंतु हे आरक्षण मिळत नाही आणि दोन हजार चौदाच्या अगोदर उपोषण मोठं बारामती झालं बारामतीमध्ये झालं होतं. तिथं हे गेले होते, Devendra Fadanvis तिथं गेले होते, त्यांच्या उपस्थितीत ते उपोषण सोडवलं गेलं होतं आणि त्यांनी शब्द दिला होता की मी आमच्या भाजपचं सरकार सत्तेत आल्यानंतर पहिल्याच कॅबिनेटमध्ये dhangar समाजाला आम्ही आरक्षण देऊ. आता त्यानंतर आता ह्या घटनेला झाले दहा वर्ष, ह्या दहा वर्षात मधला अडीच वर्षाचा काळ सोडला तर बाकीचे साडेसात वर्ष भाजपचंच सरकार सत्तेत आहे, तरीही Devendra Fadanvis यांनी आरक्षण दिलेलं नाही. आता ते मुख्यमंत्री झालेत, मुख्यमंत्री झाल्यानंतर ह्या त्यांच्या कार्यकाळातल्याही एक दोन कॅबिनेट होऊन गेलेले आहेत, त्याच्यातही त्यांनी dhangar आरक्षणाचा विषय काढलेला नाही. एका बाजूला म्हणजे dhangar समाजामध्ये ही नाराजी होती, परंतु obc विरुद्ध मराठा असं जे एक वातावरण या विधानसभा निवडणुकीच्या अगोदर, लोकसभा निवडणुकीच्या अगोदर जे झालं गेलं, तर त्या विधानसभा निवडणुकीच्या अगोदरच्या काळात लक्ष्मण हाके नव्यानं आले, gopichand padalkar सारख्यांनी सुद्धा ओबीसींचा लढा दिला आणि या सगळ्याचा फायदा होऊन ओबीसींनी भाजप आणि भाजप, Ajit Pawar गट, एकनाथ शिंदे गट यांना भरभरून मतदान केलं असं बोललं जातंय, असं विश्लेषकांचं म्हणणं आहे आणि त्याच्यामुळे हे सत्तेत आले. परंतु हा इतका फायदा जो झाला त्याची जाणीव मात्र Devendra Fadanvis यांनी ठेवली नाही असं म्हणावं लागेल. मंत्रिपद त्यांनी gopichand padalkar यांना दिलेलं नाही, त्याच्यामुळे लोकांमध्ये नाराजी आहे. राम शिंदेंनाही त्यांनी मंत्रिपद दिलेलं नाही, त्याच्यामुळं dhangar समाजाची ही नाराजी Devendra Fadanvis कशी दूर करणार हा मात्र पुढचा उत्सुकतेचा विषय ठरणार आहे. याचा फटका आगामी काही महापालिका निवडणुका असतील, जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील, अन्य स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, याच्यामध्ये भाजपला निश्चितपणे हा फटका बसेल. परंतु दत्तात्रय भरणे या dhangar व्यक्तीला, या dhangar आमदारांना दुसऱ्यांदा मंत्री बनवलं गेलंय, ते अजित पवारांनी बनवलं गेलं. मागच्या वेळी अजित पवारांनी त्यांना म्हणजे ज्यावेळी Uddhav Thackeray यांचं यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळी अजितदादांनी भरणे मामांना, दत्तात्रय भरणे यांना राज्यमंत्री बनवलं होतं. परंतु यावेळी त्यांचं प्रमोशन केलंय आणि दत्ता भरणे यांना कॅबिनेट मंत्री बनवलं गेलंय. त्याच्यामुळे साहजिकच अजित पवारांविषयी धनगर समाजामध्ये चांगली भावना आहे, चांगल एक सकारात्मक अशी भावना धनगर समाजातून व्यक्त केली जाते. परंतु जेवढी अजित पवारांविषयी सकारात्मक भावना आहे तेवढाच संताप Devendra Fadanvis यांच्याविषयी सुद्धा व्यक्त केला जातोय. म्हणजे Devendra Fadanvis हे फक्त यांनी फक्त धनगर समाजाचा वापरच करायचा ठरवलंय की काय, धनगर समाजाला वापरा आणि फेकून द्या अशा पद्धतीचा कार्यपद्धत Devendra Fadanvis आणि भाजपने अवलंबलेली आहे असं सगळं दिसतंय. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.